नमस्कार मंडळी, आज छानपैकी आपण कटाची आमटी तयार करणार आहोत. त्यासाठी मी डाळ शिजवून घेतलेली आहे आणि त्याचा कट काढलेले आहे, बघू शकता. हरभरा डाळ आणि कांदा आहे उभा चिरलेला, लसणाच्या पाकळ्या, आल्याचा तुकडा आहे, डाळ आहे शिजलेली, हरभरा चणा डाळ, खसखस, खोबरे आणि कोथिंबीर. छानपैकी हे साहित्य आपण भाजून घेणार आहोत. कांदा छान लाल होईपर्यंत भाजणार आहे. खोबरे, आल्याचा तुकडा आणि लसणाचे पाकळी टाकून घेणार आहे. खसखस, त्यासोबतच आपण शिजवलेली चणा डाळ, कोथिंबीर, गॅस बंद केला आहे. यातच भांड्यात आपण 1 चमचा मसाला आणि लाल तिखट आणि काश्मीरी लाल तिखट टाकून घेतलेले आहे. छानपैकी मसाले काढून घेतलेले बघू शकता आपण. आता छानपैकी सगळं मसाला तेल सुटेपर्यंत तळणार आहोत.
आपण लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट आणि काळा मसाला टाकून घेतलेला आहे आणि मीठ. हळद. छान सुगंध यायला लागला तेव्हा आपण कट टाकून घेणारे मसाल्यात. बघू शकता किती छान. मिक्सरचे भांडे धुवून थोडीशी पाणी टाकणार आहे. कट. छानपैकी मध्यम गॅसवर आता 20 मिनटं आपण कटाची आमटी शिजवणार. आपल्याला कधी जास्त कमी भाजी लागत असेल तर आपण गरम करून पाणी टाकू शकता. किती छान कट आलेले बघू शकता आपण.
पॅराग्लायडिंग
बघू शकता किती छान झालेली आपली आमटी कटाची. थोडीशी कोथिंबीर. किती छान कट आलेला आहे. रेसिपी कधी आवडली लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.